नमस्कार प्रेक्षकांनो, तुला जपणारे मालिकेच्या उद्याच्या भागात काही जबरदस्त ट्विस्ट आपल्याला बघायला मिळतोय. आता इकडे नीच मंजिरीचा जो काही काळा चेहरा राहतो, तिचे जे काही कट कारस्थानं राहतात ते सगळे घरच्यांसमोर आलेले राहतात. आता मंजिरी फार देखील नाटकं करू लागत असते, पण तिचे काही ते एक यशस्वी होत नाही, तिचा काळा चेहरा डायरेक्टच घरच्यांच्या समोर येतो. नेमकं काय होतं संपूर्ण अपडेट जाणून घेऊया. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. आता इकडे ही मार्जरी म्हणते मंजिरीला, मंजिरी तुला आता आहे ना एकदम नीट वागलं पाहिजे, दहा दिवस तुला एकदम सांभाळून राहिलं पाहिजे, कारण की दहा दिवसामध्ये ना इथे गणपती असणार आहे आणि त्या गणपतीमध्ये ते दिवस तुझ्यासाठी फार कठीण जाईल, कारण की त्या दहा दिवसामध्ये जो काही खरा चेहरा आहे ना तो घरच्यांच्या समोर येऊ शकतो, तुझी मृत्यू देखील होऊ शकते. त्याच्यानंतर ती मंजिरी तर एकदम प्रेक्षकांना घाबरून जाते, तुला एकदम घाम फुटतो. मंजिरी म्हणते, मार्जरी नुसतं मला तेच तेच काय घडी घडी सांगतेस बरं तू, त्याच्या पुढे मला काही उपाय का त्याच्यावर ते सांग. पण ती मार्जरी म्हणते याच्यावर आता काही देखील उपाय नाही. आणि त्याच कारणास्तव मंजिरीचा जो काही काळा चेहरा राहतो तो सगळा घरच्यांच्या समोर येतो प्रेक्षकांनो. आता इकडे दुसऱ्या दिवशी सकाळी सगळेजण घरातले गणपती घेऊन येतात, अथर्व गणपती घेऊन येतो. आता इकडे मंजिरी घरातच असते, सगळेजण बाहेर असतात. अथर्व पण म्हणतो, अगं तू आतमध्ये काय आईस, तू बाहेर ये ना, बाहेर ये, गणपतीची पूजा कर, मूर्तीला हातामध्ये घे, बाहेर तर ये. पण मंजिरी प्रेक्षकांनो कसली काय बाहेर येते. त्या मंजिरीच्या हातामध्ये देवाचं ताट दिलं जातं. जेव्हा केव्हा मंजिरी पुढे काही देवाची चांगली गोष्ट केली जाते, तुम्हाला तर माहितीच आहे नीच मंजिरीला त्रास होतो, कारण की एक चटकीन असते, एक खाडळ असते, त्याच्याने मंजिरीला फार देखील त्रास होऊ लागत असतो. तर अथर्व पण बोलतो, अगं आई ये ना बाहेर. मंजिरी प्रेक्षकांनो ते उंबरठा ओलांडण्याचा प्रयत्न करू लागत असते, पण तिच्याकडनं तसं काही होत नाही, तिला एकदम असा चटके लागतात, तिला एकदम त्रास होतो. मंजिरी म्हणते, नाही मी येत नाही, तुम्हीच या ना, मला थोडंसं गरगरतंय. तरी सगळ्यांना एक वेळ एकदम मोठा तिच्यावरती धक्का लागतो, कारण की दरवर्षी मंजिरी असंच काही ना काही कट कारस्थानं करू लागत असते, दरवर्षी मंजिरी असंच काहीतरी करते. त्याच्याने दादासाहेबांना पण तिच्यावर थोडासा डाऊट आलेला असतो. आता हे सगळं सत्य दादासाहेबांपुढे कशा प्रकारात येईल पाहणं तर फारच रंजक ठरणार आहे, कारण की दहा दिवसामध्ये मंजिरीचे सत्य घरच्यांच्या समोर येणारच आहे. आता इकडे मंजिरी नवीन प्लॅन करते. यावेळेस मंजिरी म्हणते, मी देवाची अजिबातच पूजा करणार नाही, यावेळेस मी काय करते, जे काही देवाचं करायचं असतं ना ते सगळं मी ते करायला लावते मीराला, हे सगळं मी देवाचं मीराला जेव्हा करायला लावेल ना तेव्हा या सगळ्याबद्दल मी तुटकच राहील, त्याच्याने मला काही देखील एक त्रास होणार नाही. याच विचारामध्ये ती मंजिरी पडलेली असते. पण प्रेक्षकांनो दहा दिवसामध्ये असं काही ना काही होतं. आरतीची वेळ येते दुपारी, संध्याकाळी आरतीची वेळ येते, तेव्हा त्या मंजिरीचा खरा चेहरा घरच्यांच्या समोर येईल का नाही हे पाहणं तर फारच रंजक ठरणार आहे. मंजिरीचा चेहरा घरच्यांच्या समोर आल्यावरती मालिकेत नेमकं पुढे काय होते पाहणं तर फारच इंटरेस्टिंग असणार आहे, की मंजिरीचे कटकार असताना लवकरात लवकर घरच्यांच्या समोर येणार आहे. आता साहेबांना पण एक वेळ तिच्यावरती डाऊट आलेला राहतो, मंजिरी काय त्या गावामध्ये जाते, मंजिरी एक वेळ तिथे पळून काय जाते, मंजिरीला काय त्रास होतो, अचानकच ती कोणता नवस फेडायला जाते, असा कोणता नवस होता त्याच्याने पण धक्का लागतो. आणि इकडे मायाला पण फार देखील टेन्शन आलेलं राहतं. मायाला असं वाटतं ही मंजिरी असं काय बरेच वागते बरं, मायाला पण तिच्यावर फार देखील संताप आलेला राहतो. आता अजितला तर असं वाटत राहतं त्या मंजिरीचं सर्व थोबाडं फोडून टाकावं, कारण की आता अजित नको नको ते मीराला बोलू लागत असतो, त्याच्याने डायरेक्ट ती मंजिरी अजितचं थोबाड फोडते, त्याच्याने त्या अजितला पण त्या मंजिरीवरती फार देखील संताप आलेला राहतो. आणि हे सगळं अजितला कळल्यावरती अजित तर प्रेक्षकांना डायरेक्टच आहे ना मुद्दाम मंजिरीच्या हातामध्ये देवाचं ताट देईल, मुद्दाम मंजिरीला आरती करायला लावेल, लावला अजित मुद्दम. ते सगळं कशा प्रकारात होतं हे पाहणं फार इंटरेस्टिंग असेल. अशाच मालिकेचे डेली अपडेटसाठी आपल्या ह्या चॅनेलला आता सबस्क्राईब करा. धन्यवाद.